गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. कानावर शब्द पडले आणि बकेट उचलली आणि पळत सुटले, कारण एकदा गाडी गेली ना परत 8 दिवस तर गाडी येत नाही. आणि कचरा तसाच साठवून म्हणलं की बकेटचा पण वास येत आहे. तर मग बकेट हे साफ करून ठेवली, थोडीशी आवरून ठेवली, कारण 8 दिवस ते वापरलेली असती. ती सगळी स्वच्छ केली आणि स्वयंपाक करायचा होता आपल्याला. तर आज भरीत केलं आहे मी, भरीतचा बेत होता, वांग्याचं भरीत आणि गरमागरम पोळी, कारण डब्याला द्यायलाही सोपं होतं ते. आणि ह्यांना पण मग जेवायला वाढलं, कारण गरम गरम पोळी झाली की जेवायला वाढते. आणि आज दीदीची फरमाईश होती की दीदी सकाळीच मला येऊन म्हणली होती की मम्मी आज मला साखरेची पोळी कर. तर बरं ठीक आहे म्हणलं, बरेच दिवस झाले मी तिला साखरेची पोळी केली नाही. आणि मेन म्हणजे मला पण एवढी साखरेची पोळी आवडती, लहानपणी मी खूप खायची. आणि साखरेची पोळी कशी करपली जाते तवा नंतर खराब होत आहे, म्हणून पूर्ण अगोदर मी स्वयंपाक आवरून घेतला, ह्यांचा स्वयंपाक केला, भाकरी केली नंतर, आणि नंतर थोडंसं पीठ तसंच ठेवलं होतं कणकेचं. आणि शेवट मग आता 2 पोळ्या करणार आहे, जे की दीदी एक खाईन आणि सोनू अर्धी आणि मी अर्धी खाऊन घेताल. तर म्हणलं चला की आपण पोळीचं पण व्हिडिओ करूया आणि दाखवूया. आणि कसं होतं अगोदर तिची पोळी लाटता लाटता मला एवढं मनामध्ये विचार आला की अरे आपल्याला पण किती आवडायची ना, जसं आता दीदीला आवडती तशीच. आणि मी पण लहानपणी खूप खायची, मला आवडायची साखरेची पोळी. आणि शाळेत जर घेऊन गेले ना तर एवढं त्यावेळेस भारी वाटायचं की त्यावेळेस कसं एवढं डब्याला वेगवेगळे पदार्थ नसायचे, आता जसे लेकरांना आहे तसे. आणि असं काही वेगळं नेलं की खूप छान वाटायचं. मग 4 मैत्रिणीमध्ये हटकून बसायचं, डब्बा उघडायचा आणि त्यांच्यासमोर पोळी काढायची आणि खायची. आणि जर आपली साधी पोळी, शेंगदाणे चटणी असं काही असेल तर मग एवढं काही नाही, सगळ्यांसारखंच नॉर्मल असायचं. आणि त्यातल्या त्यात भाकरी आणि लोणचं, त्यात कारळाचं लोणचं पिवळं असं पिवळ्या कलरचं असायचं, तुम्हाला सगळ्यांना आठवत असणार आहे. ते जर असलं तर मग बेंचवरच बसायचं पाठीमागं जाऊन आणि एकटा डब्बा खायचा, 2 मिनटात डब्बा आवरायचा आणि ग्राउंडवर खेळायला पळायचं. लपनापाणी खेळणं, कबड्डी खेळणं, खो खो खेळणं अशामध्ये वेळ घालायचा. खेळ एवढे खेळलेले आहेत आणि एवढ्या छोट्याशा गोष्टीवरनं एवढं सगळं मला कथा आठवली स्वयंपाक करताना, आणि मन सगळं उडत परत त्या लहानपणीच्या आठवणीमध्ये, शाळेच्या आठवणीमध्ये जाऊन बसलं. आणि मी स्वयंपाक करत होते पण सगळं मनामध्ये तेच चालू होतं की आपण काय काय करत होतो बाबा लहानपणी, किती मज्जा केलेली आहे. आणि त्यातल्या त्या सहलीला जायचं, सहलीला जर मी जाणार म्हणलं ना मला रात्री झोप यायची नाही. एक तर आत्ताही माझं तसंच आहे की कुठल्या गावाला सकाळी जायचं म्हणलं ना मला रात्री अजिबात झोप येत नाही. आणि मग मध्यरात्री कधी झोप लागते 2-2:30ला कळत नाही.
त्याच्यामुळं परत सकाळी अशा अर्धवट झोप झाल्यासारखी वाटते, पण जाऊ द्या. तर मग तेच चाललं होतं की लहानपणी की आपण सहलीला जायचं म्हणल्यानंतर कसा गोंधळ असायचा आणि सहल म्हणलं की अगोदरचा ठरलेला स्वयंपाक असायचा. काय तर ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. हे असं कुठं जायचं म्हणलं एकतर पोळी असायची, टमाट्याची चटणी असायची, ठरलेलं असायचं, पण ती लय भारी वाटायची त्यावेळेला, है ना? तुम्हाला सगळ्यांना माहिती ही गोष्ट. आणि नाहीतर मग पोळी असायची आणि पिवळं बटाटा असायचा हिरव्या मिरच्या टाकून, नाहीतर मग धपाटे असायचे आणि शेंगदाणे चटणी असायची, लोणचं असायचं. पण हेच असं विशेष वाटायचं. आत्ताच्या लेकरांना ते एवढं वाटणार नाही, कारण ते आत्ताचे जग वेगळं आहे आणि लेकरं खाण्याची पद्धती वेगळी आहे. त्यांना इडली, सांबार, डोसा, पिझ्झा ह्या जमान्यातली लेकरं आहेत, पण आपला जमाना काही वेगळाच होता. आणि खरं ते जग किती सोपं आणि किती सुखी होतं. आत्ता एवढं सगळं आहे पण सुखाचा कुठंतरी अभाव आहे. आणि पहिल्या गोष्टी जर आठवल्या ना, एवढं छान वाटतंय, एवढं त्या गोष्टीमध्ये आनंद आहे. पण आत्ता एवढा आनंद नाही आपल्या आयुष्यामध्ये तसं बघितलं तर. पण तसं म्हणून म्हणून निगेटिव्ह घरामध्ये अजिबात वागायचं नाही, असं माझं तरी म्हणणं आहे. मी कधीच निगेटिव्ह असं बोलायचा नाद करत नाही. पण आज चुकून निघाले आणि तुम्हाला जर वाईट वाटलं असतं तर सॉरी. आणि म्हणलं चला आता थोडेसे राहिलेले कामं करून घ्या. इकडे इकडं जाण्यामध्ये जे आपण साठवणीला कांदे घेतलेले असतात तर ते कांदे कसे नीट करायचे राहिले होते. काही काहीला कोंब आलेले होते, काही काही नासले होते. तर म्हणलं काढून एकदा स्वच्छ केलं ना मग काही वाटत नाही. ते महिना 2 महिने तरी नक्की जातात, दीपावलीपर्यंत सहसा जातात ते. त्याच्यामुळे दरवर्षी मी कांदे घेण्याचा आठास असते माझा, पण तेवढंच काम आहे की ते स्वच्छता करा.
One eternity later.
Hello, हां कुठपर्यंत आलं? हो हो हो, थोडंसं पुढे या आणखी. वाटलंच तर आल्यानंतर कॉल करा मला. गॅलरीमधून असं केल्यानंतर तुमचं लक्ष असेलच ना. हां चालतंय चालतंय, ठीक आहे. हो.
कोण येणार आहे? अरे येणार कोण आहे?
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग. मज्जा सांगते तुम्हाला की मी जे आत्ता म्हणले की मला कॉल आलता आणि विचारत होती ते ॲड्रेस, तर भैयाला वाटायला लागले की कोणतरी पाहुणे येणार आहेत आणि दीदीला वाटायला लागले तिचा आता बड्डे जवळ आलेला आहे, 27 जूनला तिचा बड्डे आहे. तिला वाटायला लागले की तिच्यासाठी काहीतरी पार्सल येणार आहे बहुतेक आणि मम्मी सांगते त्यांना ॲड्रेस. तर मी आता त्यांची मज्जा घ्यायला लागली, त्याच्यामुळे की मी सांगणं गेले की नेमकं काय येणार आहे आणि तुम्ही विचार करा की काय येणार आहे. तसं तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, दाखवणार आहे मी की काय येणार आहे किंवा कोण येणार आहे आपल्या घरी. काय आणलंय? काय आणलं, काय आणलं सांग.
सांग ना, सांग ना, काय आणलं?
दाखवते, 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 एक मिनिट दाखवते रे बाबा, किती मरमर चालली तुझी. दाखव. ज्याची मी सकाळपासून वाट बघायली होती, कारण आज मला मेसेज आला होता मिशोचा की पार्सल येणार आहे तुमचं. आणि त्याच्यामध्येच स्वयंपाक हे सगळं आवरणं झालं आणि लेकरांबरोबर मी थोडीशी चेष्टा करून घेतली की नेमकं त्यांना वाटायला होतं की नेमकं काय येणार आहे, म्हणून कोणाशी बोलायला लागली. तर ज्याची वाट बघायची ते पार्सल आलेलं आहे. मी तुमच्यासमोर ओपन करते, नेमकं आहे का याच्यामध्ये. खुल जा सिम. दीदी, तुझ्यासाठी आहे.
बरं, मला माहिती माझ्यासाठी काही नाही म्हणून.
तुझ्यासाठीच आहे.
नादाला लावते आम्हाला, काही आणत नाही.
नाही, तुमच्यासाठीच आहे.
नाही, आम्हाला माहिती.
काय आलंय? सेल्फी स्टिक मागवली मी, कारण व्हिडिओमध्ये मला एवढी गरज पडायली होती की स्वतः सगळे कामं करायचे आणि मॅनेज होईना गेलं, तर त्याच्यामुळं मी सेल्फी स्टिक 4-8 दिवस झाले मी मागवलेली मिशोवरनं आणि खरंच एवढी छान आलेली आहे. आता कामं सोपे होतील, बरेचसे कामं माझे सोपे होतील. आणि ह्याचे व्ह्यूज पण छान होते, जवळपास 4.2 का 3 व्ह्यूज होते आणि रेटिंग होती याची. आणि लोकांनी जवळपास 400, नाही, 4800 लोकांनी काहीतरी घेतलेले आहेत. रेटिंग बघूनच मी पण मागवले. आता वापर केल्यानंतर सांगन मी, ज्यांना हे घ्यायचं असेल, सेल्फी स्टिक जर घ्यायची असेल की व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा सेल्फी काढण्यासाठी, तरी छान आहे. किंवा आपण प्रवासामध्ये पण कुठं पण जातो त्यावेळेस पण आपल्याला आवश्यक आहे ते फोटो हे सेल्फी हे घेण्यासाठी. तर मी वापरून बघते आणि नक्की सांगते. आणि